सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. सगळेजण आज मस्तच असणार आहेत, कारण आज काय आहे, Aashadi एकादशी आहे. माऊलींचे चरण आहेत, ते चरण म्हणजे पालखी, असं म्हणजे चरणच असतात पालखीमध्ये. तर ते आता पंढरपूरमध्ये रात्री बारा वाजता पोहोचलेले आहेत आणि तेव्हाच पूजा केली जाते मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि एक वा वारकरी वारकऱ्यांची एक जोडी असते, त्यांच्या हस्ते पूजा केली जा जाते विठ्ठलाची. तर बरोबर एकादशी असते, Aashadi एकादशी असते ना, तेव्हाच वारकरी असतात ना, ते बरोबर बारा वाजता पंढरपूरमध्ये पोचतात. माऊलींचं आणि विठ्ठलाचं म्हणजे गळाभेट पण होते आणि पूजा होते, महापूजा होते. तर एकादशीचा दिवस हा खूप खूप महत्त्वाचा आहे आपल्यासाठी आणि सगळ्यांसाठी. त्यामुळे तुम्ही सगळेजण आनंदी असाल. तर सगळ्यांना शुभ सकाळ तर मी आधी बोललेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला Aashadi एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी, तुळशी मातेच्या चरणी, माऊलीच्या चरणी सगळ्यांना सुखाचं ठेव अशीच प्रार्थना आहे आणि आम्हाला पण सुखाचं ठेव. तर माझी सकाळ सकाळनं मी माझी देवपूजा वगैरे सगळं झालं होतं आणि साबुदाणे मी भिजत घातले होते. तर आधी कोण कोण रात्रीचे पण ठेवतात, डब्याला द्यायचे असतात ना, तेव्हा रात्रीचीच मी पण तसेच ठेवते. पण आता डबा वगैरे नव्हता द्यायचा म्हणून मी सकाळच भिजत ठेवले. ते आधी पाण्यात ठेवते आणि जरा फुगून वरती आले की त्यातलं पाणी मी बाजूला करते आणि झाकून ठेवते. एवढे छान फुलतात ना, मस्त नुसती साबुदाण्याची खिचडी खूप छान फुलते आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट होते, अजिबात लागत नाही, फुलासारखी फुलते एकदम. तर देवपूजा माझी करून झालेली आहे. तर मी विठ्ठल रुक्मिणीची माझी छोटी मूर्ती आहे, ही पंढरपूरवरूनच आणलेली आहे. पण त्याचा खालचा बेस आहे ना, तो नीट एवढा बसत नाही व्यवस्थित, मूर्ती अशी पडते सारखी. तर देव जाणो काय माहिती, पण त्या दिवशी कशी तरी बसली होती पूजा करण्यासाठी. इतके दिवस मी ट्राय केलं तर अजिबात बसली नाही. त्यामुळे मी देवाऱ्यात पण नाही पूजली, कारण सारखी पडते, मग कसं काय देवा देवाऱ्यामध्ये पूजा करणार ना, म्हणून मी देवाऱ्यामध्ये पूजा नाही केली. मी टी व्हीजवळ ठेवली होती, का तर मला रोज विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन व्हावं ना, आणि बाळकृष्ण पण एक ठेवलेला आहे तिथं जवळच, मला रोज दर्शन व्हावं टी व्ही बघताना. त्यामुळे आपण जास्त करून हॉलमध्येच आपला जातो ना वेळ, जेवायला वगैरे बसतो, त्यामुळे देवा डोळ्यासमोर ना मला हे दिसले पाहिजेत, जोडी दिसली पाहिजे, म्हणून मी तिथे ठेवलेली आहे. खरं तर देवाऱ्यामध्येच पूजा करण्यासाठी आणली होती आणि ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मला ना बहिणीने गिफ्ट दिलेली आहे. तर खूप छान वाटतं विठ्ठल रुक्मिणीची जोडी आपल्या देवाऱ्यामध्ये असावी आणि आपली पण जोडी त्यांच्यासारखीच असली पाहिजे असं देवाजवळ आपण प्रार्थना करूया. छान धूप वगैरे लावला होता, तर किती छान वातावरण, एकदम पवित्र वातावरण होतं. विठ्ठल रुक्मिणीची जोडी असते ना, तर तशीच आपली पण जोडी असली पाहिजे. हे तर मी आधी बोलली, कारण आता माझ्या तोंडातून पुन्हा आलेलं आहे.
तर चला तर मग इथं रांगोळीचे छाप आहेत, एक सरस्वतीचं आहे आणि हत्तीचे. असे मी छोटीशी एकदम सिंपल रांगोळी काढलेली आहे. जास्त काय एकदम राडा केला नाही, कारण का मला रांगोळी काढायला एवढी पण जास्त जमत नाही आणि नाही जमत असं पण मी म्हणू शकत नाही. थोडीफार मी काढू शकते, पण मला हातामुळं जास्त वाकलं ना मला खूप त्रास होतो, म्हणून मी थोडी साधीच काहीतरी रांगोळी काढते. दिवा लावला छानपैकी. हे ना वस्त्र आहे ना ते ह्याच्यामध्ये जास्त हे दिसत नाही व्यवस्थित, पण ते खूप छान चमकदार आहे. ते शिर्डीवरनं आणलं होतं. तर पूजा झाली आता. पहिलं मी ना अभि पाण्याने अभिषेक घातला केला, नंतर दही साखर आणि सुपारी गणपती म्हणून पूजा केलेली आहे. कारण गणपतीची पूजा केली तरच आपल्याला देव त्यांची पूजा आपले हे करून घेतात, स्वीकार करतात, हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून पहिलं आपला गणपती बाप्पा आपले सगळ्या देवतांचे ला ला लाडके आहेत, त्यामुळं गणपती बाप्पाचा मान पहिला आहे पूजेचा. त्यामुळं मी सुपारीची पूजा केली गणपती बाप्पा म्हणून. पाण्याने अभिषेक केला, नंतर दही साखरेने केला, नंतर परत स्वच्छ पाण्याने केला, सगळं पुसून काढलं आणि नंतर मी पूजा केली. आणि हे बघा वेपर्स मी तळलेले आहेत. उपवासा दिवशी ना काय नाही काहीतरी थोडी खिचडी करायची आधी भूक लागते म्हणून मी वेपर्स तळलेले आहेत. हे वेपर्स तर मीच केलेले आहेत. बघा ना किती छान दिसत आहेत ना पांढरे शुभ्र. मला ना मला माझ्या मैत्रिणींनी जेव्हा मी पार्लर करत होते ना तेव्हा माझ्या मैत्रिणींनी मला शिकवले ते, म्हणजे सांगितले, शिकवले म्हणजे असं बोलता बोलता दुपारचा डबा खाल्ल्यानंतर आम्ही गप्पा करत होतो ना, तर ती तिने ती नेहमी आणायची वेपर्स वगैरे खायला, असं वेगळं काहीतरी घेऊन यायची. मग तिला बोलता बोलता तिला विचारलं होतं एकदा की वेपर्स तू कसे करतेस, तेव्हा तिने सांगितलं. मग मी पण तेवढंच लक्षात धरलं आणि तसंच वेपर्स करते तर खूप छान होतात वेपर्स आणि मला तर जमायला पण लागलेत वेपर्स. तर चला तर आज Aashadi एकादशी निमित्त माझं हे बघा हे फराळाचं ताट आहे. ड्रायफ्रूटमध्ये बदाम आणि काळे मनुकेच आहे, दही साखर आणि खिचडीमध्ये रताळं खिसून टाकलेलं आहे. रताळं खिसून टाकल्यावर छान लागते आणि तुम्ही असं पातळ स्लाइस करून पण करू शकता, बटाटा पण टाक.